बोरवंड बुद्रुक येथील डम्पिंग यार्ड बंद करा, ग्रामस्थांची मागणी. बोरवंड बुद्रुक गट क्रमांक 79च्या बाजूच्या गटात परभणी शहर महानगरपालिकेने कचरा आणून टाकला आहे. अर्थातच डम्पिंग यार्ड निर्माण केले आहे. त्यामुळे परिसरात सगळीकडे दुर्गंधी पसरत आहे. हा कचरा खदानीत टाकण्यात येतो, तेथे पाणी साचलेले असते. त्यामुळे खदानमधील पाणीत दुर्गंधी वास पसरत आहे आणि सदरील पाणी जनावरे, गुरे, बैल, गाय, शेळी, मेंढी व मोटरींद्वारे माणूस पित आहेत, जेणेकरून तेथील सर्वांचे आयुष्य धोक्यात येत आहे. त्यामुळे सदरील डम्पिंग यार्ड बंद करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक 30 मे रोजी जिल्हाधिकारी, तहसीलदार व मनपा आयुक्त यांना बोरवंड बुद्रुक येथील गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
बोरवंड बुद्रुक येथील आम्ही शेतकरी आहोत आणि परभणी महानगरपालिकेचा कचरा बोरवंड बुद्रुकच्या 79 गट नंबरमध्ये टाकला जात आहे. ते महानगरपालिकेने तात्काळ बंद करण्यात यावा. आम्ही इथून पुढे टाकताना वाहने फोडल्या जातील किंवा आंदोलन तिथे छेडले जाईल.